लोकसभेचा निकाल लागलेला आहे आणि गोवाल पाडवी यांचा विजय झाला आहे. काँग्रेसचे उमेदवार असलेले नवखे उमेदवार होते तरी देखील त्यांना संधी दिली गेली आणि ते निवडून आले. तर काय सांगाल, आपण निवडून आले, कसं वाटतंय?
खरं तर आनंद मलाही वाटत आहे आणि जनतेला जास्त आनंद आहे का त्यांचा जो साथ होता, मतदारांचा साथ होता आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यांची जी मेहनत होती, दिवस रात्र, कमी वेळ होता तरी दिवस रात्री मेहनत घेतली आहे, तर त्यांच्यासाठी मलाही स्वतः आनंद वाटत आहे का त्यांच्या मेहनतीला यश भेटलं आहे आणि ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीमध्ये जनशक्तीचा विजय झाला आहे.
अनेक आरोप देखील आपल्यावर केले गेले होते, काय सांगाल?
ते आरोप फायदेशीरच ठरले. अजून आरोप करा का का उत्तर जनतेने दिलं आहे आणि तरुणांचा अपमान केला गेला होता, संविधानचा अपमान केला गेला होता, म्हणून जनतेने आज इथे जे निर्णय घेतला ते आज आपल्याला दिसायला लागलं.
केलेला अपमान, जनतेने केलेला अपमान म्हणजे माझा अपमान होता आणि त्यातच मला निवडून आला असा विश्वास गोवाल पाडवी यांनी व्यक्त केला आहे.
नंदुरबार लोकसभेसाठी निकाल जाहीर झाले आहे. त्यात विजय आपला विजय.
नंदुरबार सागर निकवाडे, साम टीव्ही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.